जगदंबा व मातोश्री एज्यूकेशन सोसायटी संचलित या संस्थेत असणाऱ्या सर्व शाळा व कॉलेज यांचा एस एन डी कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त संस्थेतील विविध शाळा व महाविद्यालयांनी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजवंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. राष्ट्रगीताच्या गजरात संपूर्ण परिसर देशभक्तिमय वातावरणाने भारावून गेला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष माननीय आमदार नरेंद्र भाऊ दराडे हे होते. तसेच संस्थेचे संचालक माननीय रुपेश भाऊ दराडे, प्रमुख पाहुणे म्हणून येवला शहरातील नगरसेवक तसेच प्रतिष्ठित मान्यवर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी भारतीय संविधानाचे महत्त्व, लोकशाही मूल्ये आणि विद्यार्थ्यांनी राष्ट्रनिर्मितीत घ्यावयाची जबाबदारी यावर प्रकाश टाकला. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं, भाषणे तसेच लघुनाट्य सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. भारतीय स्वातंत्र्यलढा, संविधान निर्मिती आणि थोर राष्ट्रपुरुषांचे विचार या विषयांवर आधारित सादरीकरण विशेष आकर्षण ठरले. सदरवेळी संस्थेतील सर्वच शाळा, महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांची S N D college Yeola येथून प्रभात फेरीची सुरुवात झाली. त्यामध्ये विशेषतः S N D English Medium School and Junior कॉलेजच्या विद्यार्थ्यांपासून रफेरीची सुरुवात करण्यात आली. तिथून फेरी नाशिक रोड येथून विंचूर चौफुलीवरून शहराकडे गेली. विंचूर चौफुलीवर प्रामुख्याने S N D English medium स्कूलच्या इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनींनी लाठीकाठीवर आधारित थरारक कला सादर केली. त्याचप्रमाणे इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्याद्वारे विविध कलाकृती सादर केल्या. त्या ठिकाणी प्रेक्षकांची साथ मिळवत ते एक प्रमुख आकर्षण ठरले. त्यानंतर प्रभात फेरी खांबेकर खुंट या मार्गे गंगा दरवाजाकडे निघाली. त्यावेळी छत्रपती संभाजीनगर चौफुलीवर इयत्ता पाचवी व सहावीच्या विद्यार्थ्यांनी डंबेल्सवर आधारित कवायत संचलन केले. यावेळी प्रेक्षकांनी त्यांना भरभरून दाद दिली. तसेच ती फेरी पुढे गंगा दरवाजावरून काळा मारुती मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ आली. त्या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांनी लेझिम, लाठीकाठी तसेच डंबेल्सवर आधारित थरारक प्रसंग सादर केला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी त्या ठिकाणचे संपूर्ण वातावरण उत्साहाचे निर्माण झाले. यानंतर प्रभात फेरी आझाद चौकवरून जुनी नगरपालिका मार्गे शनी पटांगणे येथे आली. त्या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर लेझिम, लाठीकाठी व डंबेल्सवर लयबद्ध तालबद्ध अशा नृत्याने त्या ठिकाणी असलेल्या देशप्रेमींचे मन जिंकले. त्या ठिकाणी जमलेल्या गर्दीने टाळ्यांच्या रूपाने विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले व त्यांच्यावर स्मृतिसुमने उधळली.
प्रभात फेरीच्या शेवटच्या टप्प्यात येवला बसस्थानक येथे विद्यार्थ्यांनी देशाविषयी प्रेम, निष्ठा, एकता याचे एकत्रित दर्शन घडवून आणले व देशभक्ती, आपल्या राष्ट्राविषयी गर्जना व शिवगर्जना करत बस स्थानक परिसर दुमदुमून उठला. सदर कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष आमदार श्री नरेंद्र भाऊ दराडे, शिक्षक आमदार श्री किशोर भाऊ दराडे, मा श्री रामदास भाऊ दराडे, संस्थेचे संचालक श्री कुणाल दराडे, श्री रुपेश दराडे, येवला शहराचे नगरसेवक तसेच प्रतिष्ठित मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे प्रशासकीय अधिकारी, सर्व शाळा कॉलेजचे प्राचार्य, मुख्याध्यापक, विभाग प्रमुख, सर्व विद्यार्थी या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले व या सर्वांनी विद्यार्थ्यांना वेळोवेळी योग्य ते मार्गदर्शन केले. त्यामुळे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. योग न्यूज ब्युरो, सागर पाठक, येवला.